नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण हे व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आपण एक नवीन कॉन्सेप्ट चालू केला आहे. ते नवीन कॉन्सेप्ट म्हणजे असं आहे की जे आपले शेतकरी किंवा शे पशुपा पशुपक्षी पालक, शेळी पालक जी लोक आहेत, ही सर्वसामान्य घरातली लोकं असते ती त्यांच्याकडं एखाद्या वेळेला चांगल्या क्वालिटीचा किंवा चांगला गुणवंत अस गुण गुण असणारा बोकड किंवा ब्रीडर नसतोय. त्याच्यामुळं होतं आहे असं की ह्या कारणास्तव त्यांनी कुठल्याही त्यांच्याकडे जो अवेलेबल मेल होईल त्या मेलकडून त्यांनी त्यांची शेळी गाभ घालवतात आणि त्यांनी त्यांचं प्रोडक्शन घेतात. पण आता तसं न करता आम्ही काय चालू केलं आहे माहीत आहे का आमच्या ह्याच्या चॅनलच्या माध्यमातून, की आपण जे वेगवेगळ्या प्रकाराची सिमन्स आहेत, सिरोही, सोजत, तोतापुरी, त्याच्यानंतरनं कोटा, बिटल, बोर, उस्मानाबादी आणि आपलं एक अजून एक ब्रीड आहे गंजाम नावाची, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रीडचं आपण सिमन्स अवेलेबल करायचं ठरवलं आहे. हे आमचा लहान भाऊच आहे डॉक्टर प्रेम. काय ह्याच्या माध्यमातून आम्ही काय करणार आहे माहीत आहे का, जितकीही आमच्या व्हिडिओ बघणारे जेवढीही लोकं आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या पूर्ण घरापर्यंत जाऊन आम्ही ही सिमन्स भरवून देणार. त्यांनी एक सांगायचं की त्यांना कुठल्या ब्रीडचं सिमन्स पाहिजे ते सिमन्स त्यांना शंभर टक्के अवेलेबल आम्ही करून देणार. आणि जरी कोणी वेटनरी डॉक्टर असतील आणि त्यांना जर जास्त क्वांटिटीमध्ये सिमन्स लागणार असेल तर तीही आम्ही अवेलेबल करून देणार आहे. तर प्रेम, मला सांगा आता आपल्याकडे अवेलेबल काय काय आहे आणि आपण अवेलेबल काय काय करणार आहे?
अ, सध्या आपल्याकडं बिट्टल, शिरोही आणि आफ्रिकन बोर या तीन जातीचं सध्या अवेलेबल आहे आणि उस्मानाबादी पण आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि उस्मानाबादी पण आहे ना? हां हां,
या चार जातींचं आहे आपल्या सध्या सध्या अवेलेबल आहे.
सध्याला अवेलेबल
जर ज्यांना इच्छुक असाल तर आपण बाकीचे पण अवेलेबल करू.
सिमन्स अवेलेबल हो, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये कुणाला लागत असेल तर शंभर टक्के सिमन्स मिळतील ना. आम्ही काय केलंय माहीत आहे का, कोटा, त्याच्यानंतर ना हंसा, त्याच्यानंतर ना गंजाम आणि सोजत ह्या ब्रीडचं असं असं केलंय की आम्ही ती मागवूनच ठेवणार आहे की आमच्या तालुक्यात असेल किंवा आमच्या जिल्ह्यात कुठेही कुणालाही सांगली जिल्ह्यामध्ये लागणार असेल तर प्रत्येकापाशी आपल्या आपल्या माध्यमातून सिमन्स पोच होईल किंवा ती सिमन्स भरवलं जाईल फिमेलला. आता तुम्हाला एक छोटासा डेमो देतो आम्ही. मी माझी आता ही बिटल आणि हंसाची क्रॉस फिमेल आहे, हिला आम्ही शिरोहीचं सिमन्स भरवणार आहे, म्हणजे क्रॉस ब्रीडिंग करणार आहे. पैदास काय होते ते आम्ही चेक करणार आहे. तर आता आम्ही ती भरवणार आहे सिमन्स. घेऊ फिमेलला
आपण अ, तुम्ही इकडे पाय टाका.
खाली खाली टाकू.
नाही, पाय टाका तुम्ही. समोर हां, हां, बोकड पडू बघा तसं पाय मागून
हे थांब थांब थांब, हां उचलू, शिफ्ट पकडू.
ए थांब,
जर टॉर्च लागेल
टॉर्च लागेल. ए बाळा जरा टॉर्च घे, मोबाईल घे, तो टॉर्च लाव. सृष्टी मानसी टॉर्च घे. झालं? ए राहू दे पिल्लू.
आणि एक टाकायचं बस.
तर अशा पद्धतीने ह्यो आपण नवीन आपल्या चॅनलच्या माध्यमातून कॉन्सेप्ट चालू केलेला आहे. आणि प्रेम जरा तुझं पूर्ण डिटेल्स आणि तुझा फोन नंबर वगैरे जरा सांग, म्हणजे तुला कॉन्टॅक्ट डायरेक्ट करता येईल लोकांना, कारण नाहीतर मला कॉन्टॅक्ट करतील लोक. तू तुझा नंबर वगैरे सांग सगळं डिटेलमध्ये.
मी प्रेम कोळी, जतच्या भागात प्रॅक्टिस करतोय प्रायव्हेट. जर सिमन लागत असतील तर ह्या मला कॉल करा. माझा नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस हा नंबर आहे.
Okay, धन्यवाद प्रेम.
Thank you.